माझं नाव सुनील शिवाजी मुकडे. माझा कोंढव्यामध्ये वाईन शॉपच्या शेजारी भेळ फरसाणचा व्यवसाय आहे उदरनिर्वाहासाठी. तर काल कोंढवा पोलीस स्टेशनचे साहेब येऊन तिथे आमचे दुकान बंद करण्यास सांगितले. त्याचे कारण विचारता त्यांनी काहीच सांगितलं नाही, उत्तर दिलं नाही. बंद करा दुकान हे उत्तर दिलं. आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. त्यानंतर 7 वाजता सदर ही घटना घडली. त्यानंतर आम्हाला कमीत कमी 11 वाजेपर्यंत बसवून ठेवलं, समज दिला, खटला भरला. त्यानंतर आम्ही आज सकाळी परत शनिवारी सकाळी साहेबांना भेटायला गेलो तरी ते म्हणतात की उघडायचं नाहीये. आमचा उदरनिर्वाह त्याच्यावरती आहेत, माझे मुलं बाळ आहेत, वडील आहेत, सांभाळायचं कसं? आणि काल शनिवारी शुक्रवारी संध्याकाळी 6-6:30 वाजता साहेब आल्यानंतर ना साहेबांनी मला काही कल्पना न देता माझ्या दुकानामध्ये येऊन माझ्या मालाची नुकसान केली, पूर्ण मोडतोड केली. माझ्या दुकानामध्ये मी कुठलाही गैर अनलिगली व्यवसाय करत नाही किंवा कुणाला आतमध्ये पिऊ देत नाही किंवा टेबल नाही, खुर्च्या नाही आहेत, बाहेरच्या बाहेर काउंटरला कस्टमर करतो मी. अनलिगली असं काही नाही आहे दुकानामध्ये माझ्या. हो, आणि माझे दुकान सकाळी 9 वाजता उघडल्यानंतर ना संध्याकाळी मी 10:30ला बंद करतो. याचे काय तुम्हाला पुरावे हवे असल्यास माझ्याकडे CCTV footage आहे. मी रोज 10:30 ते 10:45च्या आतमध्ये दुकान बंद करतो.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.